लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात असं आपण म्हणतो. सोशल मीडियावर कायमच या लहान मुलांचे फनी व्हिडिओ व्हायरल होत असतात. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यातील निरागसता आपण कायमच अनुभवत असतो. सध्या अशाच एका कोल्हापुरी चिमुकलीची नेटकऱ्यांमध्ये चर्चा रंगली आहे. रोज रोज अभ्यास करून कंटाळलेल्या या चिमुकलीने आपल्या शिक्षकांकडे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. चला तर पाहूया नक्की काय म्हटले आहे ही चिमुकली. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.
का?
मग तीन पेज तर व्हायला नकोत काय तुझी? सगळ्या मुलांनी पाच पाच पेज केले तू.
नको भैया, नको.
अगं
कंटाळा येतो मला ग अभ्यास करून. थांब तुला हे एक आणि हे एक आणि नुसता एक. हं, झाला एवढाच अभ्यास.
हा हा मग तेवढेच की तीन पेजेस लिही की आई येऊपर्यंत, असं सांगायला लागले मी तुला.
मी तेवढंच करणार आणि सोडणार आणि आपली आपली दप्तर भरणार आणि राहणार. उगाच ताप नको डोसक्याला.
उगाच ताप नको डोसक्याला. ताप काय तुझ्या डोसक्याला ताप काय माझ्या डोसक्याला ताप करायला.
या व्हिडिओमध्ये शिक्षक लहान मुलीला दिलेला अभ्यास पूर्ण करण्यासाठी सांगत आहेत. त्यावर ती शिक्षिकेलाच बिनधास्तपणे सांगते की कंटाळा येतोय ग मला अभ्यास करून, मी एवढंच करणार आणि आपली आपली दप्तरं भरणार आणि जाणार बया, नको उगा डोसक्याला ताप, असं ती तिच्या कोल्हापुरी शैलीत म्हणत आहे. शेवटी शिक्षिकाही चिमुकलीचं बोलणं ऐकून हसत आहेत. विद्यार्थिनीचं हे कोल्हापुरी शैलीतलं बोलणं ऐकून तुम्हाला देखील हसू आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेक नेटकरी यावरती आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. त्यातील एकाने म्हटलं, आपली शिक्षण पद्धती बदलावी लागेल, इतक्या लहान वयात आपण शिक्षणाचा दबाव आणू नये, तिनं जीवनाचा आनंद लुटला पाहिजे. तर आणखी एकानं म्हटलंय, खरंच आपल्याला सुद्धा जर
का?
मग तीन पेज तर व्हायला नकोत काय तुझी?
रोज घरातील व ऑफिसमध्ये काम करून कंटाळा येत असेल तसंच मुलांना सुद्धा कंटाळा येतो, आपण
सगळ्या मुलांनी पाच पाच पेज केले तू.
नको भैया,
समजून घ्यायला
अगं.
नको.
हवे. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
कंटाळा येतो मला ग अभ्यास करून.